उंटावरून शेळ्या हाकणारे आम्ही नाही. 80% समाजकारण, 20% राजकारण करणारे आपण आहोत. आणि म्हणून निधी येईल, विकास होईल, सगळं होईल, परंतु तुम्हाला निर्भयपणे लोकांना जगता आलं पाहिजे का नाही? का दहशतीमध्ये आपल्याला राहायचं आहे? गुंडा राज पाहिजे की विकास राज पाहिजे? मला सांगा, काय पाहिजे तुम्हाला? विकास राज पाहिजे. विकास विकास करण्यासाठी आपला अजेंडा डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट. मी तुम्हाला सांगतो, मी आपल्याला एवढंच सांगतो की पंडित देशमुख याचं जे काही मर्डर झालेली आहे, आमच्या बारसकर आणि उमेश पाटील यांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी जो कोणी खुनी असेल त्याला सजा झाली पाहिजे. आणि चुकीला माफी नाही, चुकीला माफी नाही. आणि म्हणून जे जे काही तुम्हाला हरीश साळवी पाहिजे, कोण पाहिजे, त्याची नेमणूक करण्याचं काम आपण करू. आणि या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीने मध्ये या शिवसैनिकाचं बलिदान, तालुका प्रमुखाचं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही. तुम्ही एवढ्या पोटतिडकीने बोललात, अशा प्रकारची गुंडागर्दी महाराष्ट्रामध्ये कोणी खपून घेणार नाही.